मिक्सरच्या जारमध्ये गाजराचे तुकडे घालून किंवा प्रेशर कुकरमध्ये देखील gaajracha halwa केला जातो, परंतु हवी तशी त्या गाजर हलव्याला टेस्ट मात्र येत नाही. म्हणूनच आज आपण कोणताही शॉर्टकट न वापरता आणि महत्त्वाचं म्हणजे मिल्क पावडर आणि खव्याचा जराही वापर न करता हलवाई स्टाईल पारंपरिक पद्धतीने gaajracha halwa करणार आहोत. आता हा गाजर हलवा बनवताना थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु चव मात्र परफेक्ट येते. गाजर हलवा करताना कोणते गाजर घ्यावेत ना हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळेच गाजर हलव्याला टेस्ट आणि रंग देखील खूप सुंदर असा येतो. तर चला वेळ न घालवता लगेच झटपट रेसिपीला आपण सुरुवात करूयात. गाजर हलवा बनवण्यासाठी बाजारामध्ये अशा प्रकारची लाल भडक आणि लांबसडक जे गाजर असतात ना तेच गाजर गाजर हलवा बनवण्यासाठी घ्यावीत. ह्या गाजरांमुळे गाजर हलव्याला टेस्ट आणि रंग देखील खूप सुंदर असा येतो. हलवाई स्टाईल गाजर हलवा बनवायचा असेल ना तर अशाच प्रकारचे गाजर घ्यावेत. देशी गाजरांचा गाजर हलवा केला की हवी तशी टेस्ट आणि कलर देखील येत नाही. गाजर हलवा करण्यासाठी या ठिकाणी मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. सर्व गाजरांच्या टोकाकडील आणि खालचा थोडासा भाग कट करून आता पिलरच्या साहाय्याने गाजराची आपण साल काढून घेऊयात. साल काढून मी एकदा गाजर संपूर्णपणे धुवून घेतलेले आहेत. आता धुवून हलकेसे कोरडे करून घेतल्यानंतर अशा प्रकारच्या किसणीने आपण हे गाजर संपूर्ण किसून घेऊयात. गाजर किसून न घेता त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये किंवा कुकरमध्ये लावून देखील गाजर हलवा केला जातो, परंतु त्या गाजर हलव्याला हवी तशी अजिबात टेस्ट येत नाही. अशा प्रकारे किसून गाजर हलवा केला की त्याला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. संपूर्ण गाजराचा किस करून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवून आता त्यामध्ये एक छोटी पळी साजूक तूप घालून घेते. मध्यम आचेवरती तूप छान गरम झाल्यानंतर आता संपूर्ण केलेला गाजराचा किस तुपामध्ये घालून घेऊयात. लाल भडक गाजर असल्यामुळे गाजराचा किस देखील पहा किती लाल भडक असा दिसत आहे. आता 3 ते 4 मिनिटं आपण मध्यम आचेवरती हा गाजराचा किस तुपावरती परतून घेऊयात. लगेच त्यामध्ये दूध न घालता अशा प्रकारे 3 ते 4 मिनिटं परतून घेतल्यामुळे गाजरामधील पाणी हलकंसं कमी होतं. आता गाजराचा किस छान परतून झाल्यानंतर आता त्यावरती आपण एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून मध्यम आचेवरती हा गाजराचा किस छान शिजवून घेऊयात. गाजराचा किस असा वाफवून घेतल्यामुळे छान मौसूद असा शिजला जातो, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. तर जवळपास 5 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी मी गाजराच्या किसाला छान वाफ काढून घेतलेली आहे.
तर या ठिकाणी पहा, अजिबात गाजराचा किस हा खाली देखील लागलेला नाही. गाजराचा किस एका बाजूला वाफवून घेईपर्यंत दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये म्हशीचं 0.75 लिटर दूध मी उकळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार काजू आणि बदामाचे काप घालूयात. या स्टेपला गाजराच्या किसामध्ये काजू आणि बदाम घातल्यामुळे ते छानपैकी शिजले जातात आणि त्यामुळे गाजर हलवा खाताना ड्रायफ्रूट्स हे कचकच असे लागत नाही. आता गाजराच्या किसामध्ये लगेच 0.75 लिटर उकळतं दूध घालून घेऊयात. 1 किलो गाजरासाठी ह्या ठिकाणी मी 0.75 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कढईवरती अर्धवट झाकण ठेवून सुरुवातीला 15 मिनिटं दुधामध्ये हा गाजराचा किस शिजवून घेऊयात. कढईवरती संपूर्ण झाकण ठेवलं की दूध हे उतू जातं. खवा, मिल्क पावडरचा जरासुद्धा वापर न करता आज आपण फक्त दुधामध्ये हा गाजराचा हलवा करणार आहोत. दूध ओतल्यानंतर आता मी 15 मिनिटं हा गाजराचा किस दुधामध्ये शिजवून घेतला आहे. जवळपास 50% दूध आटल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी आपण साखर घालूयात. साखर ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. गाजर हलव्यासाठी जे गाजर घेतलेत ना ते कितपत गोडसर आहे ना त्यानुसार देखील साखरेचे प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. अजून 1 चमचा त्यामध्ये साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता साखर घातल्यामुळे पुन्हा हा गाजराचा हलवा हलकासा पातळसर होतो. आता साखर घातल्यानंतर देखील आपण सुरुवातीला जसं झाकण ठेवलं ना तसं झाकण ठेवून अजून 15 मिनिटं हा गाजर हलवा शिजवून घेऊयात. दूध घातल्यापासून मी अर्धा तास मध्यम आचेवरती हा गाजराचा किस दुधामध्ये छान शिजवून घेतलेला आहे. गाजराच्या हलव्यामधील संपूर्णपणे दूध न हटवता हलकासा गाजराचा हलवा ओलसर ठेवावा, नाहीतर गाजराचा हलवा हा खाताना ड्राय लागतो. 1 चमचा वेलची पावडर आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून फक्त 5 मिनिटं आपण मध्यम आचेवरती हा गाजर हलवा छानपैकी शिजवून घेऊयात. शेवटी त्यामध्ये तूप घालून 5 मिनिटं शिजवून घेतल्यामुळे गाजर हलव्याला खूप छान शाईन येते. आणि जेव्हा गाजर हलवा दुधामध्ये शिजत असतो ना तेव्हा मध्ये मध्ये तो हलवत राहावा, नाही तर खाली लागला जातो. तर अशा प्रकारे या ठिकाणी हलवाई आणि पारंपरिक पद्धतीने छान टेस्टी आणि कलरफुल असा गाजर हलवा तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे गाजर हलवा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. गरम असल्यामुळे हलकासा पातळसर वाटत असला तरी देखील तो पूर्णपणे थंड झाला ना तर अजून थोडासा घट्ट होतो. चला तर हलवा आपण सर्व करून घेऊयात. तर नेहमीप्रमाणे ही गाजर हलव्याची तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.